Guys, welcome back to our new vlog. So म्हैसूरमधला पहिला व्लॉग आहे ह्यो. तर या व्लॉगसाठी आम्ही चाललो आहे वेणुगोपाल स्वामी. ठीक आहे, तर अं, मला रूट ते काय माहीत नाही, जस्ट गुगल मॅपनुसार आम्ही जाणार आहे. आणि तर जाणार आहे मी बाईकने. ठीक आहे, तर माझा मित्र खाली आहे, आम्ही तो वर आहे. आणि हा माझा मित्र Amit. Amit say hi.
Hi hi.
Okay, so we are going. तर आम्ही चाललो आहे ह्या बाईकवरून. ठीक आहे, आणि ह्या बाईकचा विषय असा आहे की या गाडी आमची स्वतःची नाही, आम्ही रेंटवर घेतल्या गाडी तो म्हैसूरमध्ये, ती ह्याच्या जबाबदारीवर. अनिकेत से हाय.
Hi guys.
आणि हे जे आहे हे आमचं स्वतःचं आहे, वैयक्तिक, माझं नाही परंतु ह्याचं आहे, परंतु वैयक्तिक आहे ते. ते गाडीसोबत काय आलं नाही ते. ठीक आहे, तर ते मी सेट केलं आहे. आणि असे अजून ह्याच्याकडे खूप साहित्य आहेत, परंतु त्याची बाईक नाही, परंतु घेणाऱ्या बाईकसाठी त्यांना आज आधीच सगळं घेऊन ठेवलं आहे. आणि गाडी पण पूर्ण नवीन आहे, एक आठवड्यापूर्वी गाडी आली आहे, तरी पण ही गाडी रेंटलला आल्या. अपाचे वन सिक्स्टी आहे. ठीक आहे, चला आता स्टार्ट करूया आम्ही. तर मोबाईल सेट केला आहे ना गुगल मॅप्स तीनसाठी. लॉक पण झाला आता. आणि तो विषय असा झाला आहे की हेल्मेट लागते आणि माझ्याकडे हेल्मेट नाही आहे. तर गाडी आणि फक्त एकटा गेला होता, त्यामुळे याला एक हेल्मेट मिळाले. दुसरं माझ्यासाठी हेल्मेट घेण्यासाठी आम्हाला जायचं आहे त्या कंपनीवर, कंपनी पशी, म्हणजे जिथून ही गाडी रेंटल घेतली तिथून. ठीक आहे, तर प्रवास सुरू झाला आहे. गुगल मॅप स्टेट हे केला आहे, स्कॅन केला आहे आणि गाडी असं बंद पडलेली आहे.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
तर हे नवीन घेतले. तुम्हाला शूट करतो. वाढव व्हिडिओ, व्हिडिओ चालायचं त्यामध्ये कसं कुठे दिसायला ते लॉक पूर्ण आहे ते
असतं ना, असलं असतं. व्हिडिओ चालू आहे का बंद आहे? हां, चालू आहे.
चालूच आहे. बरं राहू दे सर.
हां, हे लावून टाक.
तर बसले, आवाज तर काय येणार नाही. चाललोय आम्ही आता. डायरेक्ट तिथं बसतातच आणि त्यांचं काय असेल ते त्यांना फोन करायचा नाही यायचं, घेऊन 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 येतात असं आहे. तर आमचा प्रवास खरा प्रवास चालू झाला.
तेरी बहन को हट बे। कौन है बे तू? हट। तेरी बहन की।
डॅम आहे काय डॅम कुठं कुठं रे, कुठं झालं ते एवढं कडं ना भाताची शेती इथं. त्यानंतर हे डॅम आहे.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आता मी फोटो काढायला उतरलो इथं. साहेब पण आले तिथं. हा हा समज गाडी बंद कर, किल्ली बंद कर. हा बघ हेल्मेट काढ, सांगतोच फोटो काढ.
A few moments later.
आणि फोटो ते काढले सगळं. माझं म्हणजे बघण्यासारखं आहे. अं, जे धरण असते, धरण धरण आहे तिथं आणि त्याचं आणि खाली ते शेती आहे, तांदळाची शेती. हा भात. मला ते थांबलेलं इथं फोटो काढले. ते इथून गाडी तुम्हाला भाई भाऊ पळवणार गाडी. ठीक आहे, अरे बाबा आडवा करणार भाऊ.
क्या गुंडा बनेगा रे तू?
नंतर ते जे रायगड टोल आणणार. ठीक आहे, तर राहिले आठ किलोमीटर. आठ किलोमीटरची गाडी मी मारणार आहे. ठीक आहे,
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा हुईला या भार.
तर आत्ता इथं आम्ही आलो आहे आणि गाडी थांबवलं जरा, म्हणजे आज जायचं होतं इथं. जे मगाशी धरण दाखवाल तो त्या धरणाच्या पाणीवर किती निळं पाणी आहे आणि आता कन्स्ट्रक्शन चालू आहे इथं, त्यामुळे आम्हाला आज जायची परमिशन.
नाही.
ठीक आहे, जाऊया आता. या साईडला रस्ता आहे. हां तिथं आहे वे. अच्छा ठीक आहे ठीक आहे. ते इथून दिसतंय, कॅमेऱ्यात दिसत नसणार. ठीक आहे, तिथं जाणार आहे. तर आत्ता आम्ही आलो इथं
या बसा बोकांडी आमच्या.
आणि गाडी पार्क केली, नाश्ता करणार आहे, ऑर्डर दिला,
नाश्ता नाही, लंच करता.
जेवण जेवणार आहे आता. हां गाडी पार्क केल्या तिथं आणि एका तर कार्यकर्त्यांना कहरच केला आहे
आय बैगन.
तिथं. म्हणजे निंजा घेऊन आलाय दाखवतो. आमची गाडी काळी आहे ती, ती हिरवी आहे ती निंजावाली. <laughs> ऋतुबा आहे ऋतुबा.
तर आल्या आल्या तुमच्यावर पहिली पहिली स्कीम झाली आमच्यावर. काय झाला विषय हे मॅडम, आता काय करत धरून बसा फक्त. विषय झाला असा की पुढं म्हणजे पुढं पण गाड्या पार्किंग होऊ शकतात. तर त्या कार्यकर्त्यांना आम्हाला थांबवला, आम्हाला म्हणलं गाडी इथपर्यंत जात्या. आणि तिथं थांबवल्यावर ते म्हणला नाश्ता करून घ्या. आम्ही नाश्ता करून घेतला. त्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितली की गाडी पुढं पण जाऊ शकत्या. तर आता आम्ही पुढं लावतात गाडी.
नाही.
तर पुढं पण जाऊ शकता गाडी. खरं वाघाने सांगितलं की आम्हाला इथून गाडी पण थांबत्या. मंदिर आहे सगळे आणि हे जे मंदिर आहे सभोवताली पूर्ण ते डॅम होतं त्याचं पाणी आहे सगळं. गाडी तर पार्क झाल्यात आमची. त्यानंतर जायचं इथं मंदिरात दिसते काय. आणि हे आहे पूर्ण पाणी, जे ते धरण दाखवलं होतं त्या धरणाच्या मध्येच असं हे मंदिर आहे. पाणी कसं हलाले बघा.
एम एच बारा दांडा गड्या
Machine travel on machine traveller on machine.
तेच ते आयडिया द्यायची. चल आपण जाऊया. हां हे मला भारी दिसतंय.
A few moments later.
अशी जो डॅम पाणी आपल्या गाडीतलं नाही रे बाबा, इकडचे आलंय. आम्हाला ह्या वाटलं काय कुलंट बिलंट फुटलं काय वाटलं मला तरी. चाललोय आम्ही कावेरी डॅमला, कारण की सगळ्यांना जे बघायला बघितले आणि जायचं कावेरी डॅमला जाऊन.
मला वाटत नाही चढायला वरती तू पण वरती जाईल परत वाटत नाही मला.
आ मी चढवतोय की त्यात काय.
चढू ना तू, पाडू बिडू नको बस.
हा हे मी काय पाडतोय? अरे भाई, अरे मला चार वर्षाचा अनुभव गाडीचा मारायचा. चल वा बाबा, दृश्य काय पडलाय वा ह्यो.
तर
ए, समोर याचं धरणाचं पाणी. अरे त्या साईड चढतं रे वा. धर ए, इथं नाही, इथं नाही,
ब्रेकनी चालू ना.
हे इथनं झालंय की
नाही नाही पुढचा ब्रेक मारू ना.
नाही मारायचं.
नाही मारायचं.
पुढचा ब्रेक मारा, धरायचं नाही, मागचा धरायचा पूर्ण. काय घेऊ?
मागचाच पकडलं,
हा फक्त पुढचा धरू नको म्हणजे झालं.
मागचाच पकडलं.
हा नाही नाही, आपल्या हातात सायकल मारून मारून सवय असते ती. रे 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 कवळच बघ किती कवळं. एवढं चढत नाही सर ते कसं. गिअर कमी कर, गिअर कमी कर की.
कमीच आहे फक्त फक्त धक्का दे मला.
काय सांगायचं मारती. आमचा झाला आता पाव. समोर दिसाले डॅम, समोर जो डॅम दिसाले की नाही ते जाणार तो वर. खरं पोलिसांनी म्हणलात की नाही, परवानगी नाही म्हणलात. तर आमचा पाव झालाय मस्तपैकी. इथं गाडी पण लावली इथं.
विषय वेगळा झाला इथं. इथं कोण कोण आलं ते सगळ्यांना घेऊन चालत पोलीस वर तिकडं. आम्ही गाडी काढतो, जातो आम्ही इथनं. चलो बाबा. आणि आमच्या गाडी सगळं आम्हाला उचलून घेऊन जातील वर. आल्या असत्या स्कीमा आमच्यावर आंदोलन आल्या असत्या. पोलिस आहेत तिथं, पोलीस धरल्यात, दोघांना घेऊन गेल्यात. आम्ही जायच्या आधी आम्ही बघितलो पोलिसांना त्यांना घेऊन जातेलं. आम्ही काय तिकडे गेले, आम्ही आता चाललो रूमवर चालले.
कलटे खाल्ले लगेच.
हा.
कलटे खाल्ले आपण लगेच.
कलटे खाल्ले आम्ही, नाहीतर आम्हाला पण गाडी सकट आम्हाला घेऊन गेले असते. कारण की विषय असा आहे की डॅमचं पाणी सुटलं इथे. हे डॅम आहे असं हे. पाणी जास्त दाखवतो मी इथं व्हायचं पाणी. पाणी शुद्ध शुद्ध पाणी शुद्ध. हा हा, इथं बसते भारी.